मंडळी, राजकारणात राहून अगदी मनमुरादपणे जनतेच्या पैशाची लूट करता यावी यासाठी बघा नियमानुसार वागणारे प्रामाणिक अधिकारी तुकाराम मुंढे यांच्यावर हल्ली तुम्हाला ठाऊक असेल नागपूरच्या अधिवेशनात अगदी मुंढेंवर हल्लाबोल सुरू आहे. त्यांच्या 20 वर्षात 24 बदल्या करून या सर्व पक्षीय राजकारण्यांचं पोट भरलं नाही. आता चक्क त्यांच्या निलंबनाचीच मागणी यांनी सुरू केली आहे. प्रकरण नेमकं काय आहे ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या सर्व लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, आपल्या या देशाच्या स्वातंत्र्य काळानंतर अगदी अपार कष्टातून, अगदी तुटपुंज्या पाही पाहीतून युक्तीने आणि शक्तीने हा देश खऱ्या अर्थानं उभा झाला आहे, उभा राहिला आहे. अर्थातच या प्रगतीमध्ये जेवढा वाटा तेव्हाच्या प्रामाणिक राजकारण्यांचा, नेत्यांचा असेल त्या वाट्यापेक्षा किंबहुना त्याहीपेक्षा जास्त वाटा, जास्त श्रेय या देशातल्या तेव्हाच्या प्रामाणिक प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आहे, हे लक्षात घ्या. हे प्रत्येक भारतीयांनी ध्यानात ठेवलं पाहिजे, लक्षात ठेवलं पाहिजे. परंतु अलीकडच्या काळात आयत्या बिळावर नागोबा आलेल्यांनी काय केलं हे बघा. आयत्या बिळावर आलेल्या नागोबांनी आज राजकीय परिस्थिती अतिशय बदलवून टाकली आहे, पूर्णपणे बदलवून टाकली आहे. जणू सर्व काही आम्हीच करतो आहोत, आमच्यामुळेच हा देश सुरू आहे. आमच्याच काळात लोक खायला लागले, लोक प्यायला लागले आणि कपडे नेसायला लागले. आधी नागडे फिरायचे लोक. 2014 पूर्वी लोक कमरेला पानं बांधून हिया हिया करत फिरत होते. असा आभास निर्माण करण्याचं काम हल्ली सुरू आहे. आपला विवेक, आपली बुद्धी गहाण ठेवून तुम्हाला ठाऊक असेल जे अंधभक्त निर्माण करण्यात आले आहे गेल्या काही 8-10 वर्षात, त्या अंधभक्तांवर भुरळ घालण्याचं पाप सुरू आहे दिवसाढवळ्या. आणि याच संधीचा फायदा घेऊन सरकारी पैशात भ्रष्टाचार करून स्वतःचे खिसे भरण्यासाठी आड जे कोणी अधिकारी येतील मग त्या अधिकाऱ्यांनाच आडवं करायचं, त्यांना कायमचं संपवण्याचा बेत या सत्ताधाऱ्यांनी आता आखला आहे की त्यांच्यामध्ये आडकाठी कोणाची येऊ नये, राजरोसपणे भ्रष्टाचार करता यावा. त्यामुळे हा व्हिडिओ पुढे लक्षपूर्वक ऐका. आयएएस अधिकारी तुकाराम मुंढेंसारखे प्रामाणिक अधिकारी, असे प्रामाणिक अधिकारी यांच्या डोळ्यात का खुपायला लागले आहेत मंडळी, ते जाणून घ्या. गेल्या काही वर्षांपूर्वी तुम्हाला ठाऊक असेल काँग्रेसच्या काळात देखील अनेक ठिकाणी तुकाराम मुंढे त्यांच्या खुर्चीवर होते, त्यांच्या अधिकारी म्हणून ते होते. तेव्हाही ते अनेकांना अडसर ठरायचे, अनेकांना त्यावेळी त्यांनी धडे देखील शिकवले, परंतु त्या राजकारण्यांनी देखील नाईलाजाने का होईना पण दोन पावलं ते मागे जाऊन शांत राहिले. निलंबन वगैरे असा काही प्रकार त्यांनी केला नाही. तुकाराम मुंढे यांच्या गेल्या 20 वर्षात 24 बदल्या झाल्या. नव्हे तर पाप करता यावं, ते सोपं व्हावं यासाठी त्यांच्या बदल्या या राजकारण्यांनी केल्या असं म्हणायला हरकत नाही.
मंडळी, या दरोडेखोर राजकारण्यांना, आमदार, खासदार आणि मंत्र्यांना आपापल्या हद्दीत, आपापल्या परिसरात, आपापल्या मतदारसंघात जनतेच्या पैशाची मनमुरादपणे लूट करता यावी, केवळ एवढ्यासाठीच हा प्रामाणिक अधिकारी यांच्या डोळ्यात खुपतो आहे. हे समजण्यासाठी आता महाराष्ट्र काही दूधखुरडा राहिला नाही, लोक मूर्ख राहिले नाहीत, लोकांना सर्व कळतं. आयएएस अधिकारी तुकाराम मुंढे यांच्याबद्दल नेमकं काय घडलं ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, सध्या महाराष्ट्रात सत्ताधाऱ्यांनी उभा केलेला जनविरोधी हा मी तर म्हणतो तमाशाच आहे. प्रत्येक माणसाने समजून घेणं हे गरजेचं आहे, लक्षात यायला पाहिजे. मंडळी, आपल्याला ठाऊक असेल, सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि मुद्दे कोणते गाजत आहे? अनेक ज्वलंत प्रश्न महाराष्ट्रात आहे, तुम्हाला ठाऊक आहे. शेतकऱ्यांचे असतील, महिलांचे असतील, बेरोजगारांचे असतील, शिक्षकांचे असतील, आरोग्याचे असतील, शिक्षणाचे असतील, अनेक महत्त्वाच्या प्रश्नांना बगल देऊन या अधिवेशनात सध्या कोण गाजत आहे तर फक्त तुकाराम मुंढे यांचा मुद्दा पहिल्या क्रमांकावर आहे, लक्षात घ्या. नागपूरचे आमदार krushna khopde आणि कोणते प्रवीण दटके यांनी तुकाराम मुंढेंच्या निलंबनाची मागणी केली आहे. प्रामाणिक अधिकाऱ्याचं निलंबन व्हायला पाहिजे. बघा, कारण काय तर तुकाराम मुंढे आतापर्यंत दोनदा नागपुरात प्रशासनात राहिले आहे, प्रशासकीय सेवेत, तुम्हाला ठाऊक असेल. मग त्यावेळी ते तिथे असताना सरकारी शाळांमध्ये त्यांनी पाहणी केली. ती पाहणी केली असता त्यांच्या राऊंडमध्ये अनेक शिक्षक खोटी कारणे देऊन त्यांना गैरहजर दिसले. मग अनेक शिक्षक शाळेत उशिरा पोहोचताना देखील त्यांना आढळले. त्यावेळी तात्काळ नियमानुसार निर्णय घेऊन त्यांनी अनेकांना निलंबित केलं, अनेकांना घरी पाठवलं, अनेकांवर कारवाया केल्या. त्यानंतर दुसऱ्या टर्ममध्ये पुन्हा ते नागपूरला आले. महानगरपालिकेचे मला वाटते आयुक्त म्हणून आले होते. त्यावेळी देखील बेशिस्त वागणाऱ्या अनेक महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी वठणीवर आणलं. त्यानंतर लगेच कोरोना काळ आला, मग कोरोना महामारीचा कालावधी होता, परंतु तुकाराम मुंढे साहेब हे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी त्यावेळी अनेक चांगली कामं नागपूर शहरात केली. आरोग्य व्यवस्थेपासून तर अनेक कठीण प्रश्न त्यांनी हाताळले सहजपणे. परंतु त्याच काळात नागपुरातील भाजपाच्या अनेक आमदार किंवा महापौर असतील, त्यावेळेस मला वाटते संदीप जोशी महापौर होते नागपूरचे, त्यांना या मंडळींना ते जड झाले होते तुकाराम मुंढे. अर्थातच अनेक कामांमधून मिळणारे डल्ले, काही कमिशन्स, काही या गोष्टी करता आल्या नसाव्या. त्यांच्या बदलीचा मग यांनी मुहूर्त शेवटी काढलाच. ज्या दिवशी तुकाराम मुंढे साहेबांची बदली नागपुरातून झाली, ते नागपूर सोडून जायला निघाले, तेव्हा अक्षरशः सामान्य नागरिक त्यांच्या गाडीला आडवे झाले होते. अनेकांच्या डोळ्यात अश्रू देखील होते. ते नागपूर सोडून जाऊ नये असं नागपूरकरांना मनापासून वाटत होतं, पण जनतेचं कोण ऐकणार? पण तुम्हाला माहिती आहे ना, नागपुरात शक्तिशाली दोन महानुभाव असल्याने कोणत्याही अधिकाऱ्याला नागपुरातून हाकलून लावणं किंवा मनमर्जीच्या अधिकाऱ्यांना नागपुरात बोलवणं हे अतिशय सोपं आहे.
आता या त्यांच्या <clears throat> बदली कार्यक्रमाला जवळपास 5-6 वर्ष लोटून गेले. कोरोना काळात ते शेवटच्या काळात नागपूरला होते. मग आता भाजपाचे आमदार krushna khopde यांची अचानक पोटदुखी का सुरू झाली आहे? याला तर 4-5 वर्ष झाले या विषयाला. तर उत्तर अगदी सोपं आहे, ऐका. हल्ली भाजपाची सत्ता महाराष्ट्रभरात आहे हे तुम्हाला ठाऊक आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात भ्रष्टाचाराचा काळा कोळसा घासायचा असेल तर आपल्या कुठल्याही सहकारी बकासुराला खोक्यांचे लचके तोडायला सोपं व्हावं, बस एवढंच कारण आहे. यासाठी मग असे नियमानं वागणारे अधिकारी यांना नकोत, हे अधिकारी आडवे येऊ नये. आणि या मोजक्या प्रामाणिक अधिकाऱ्यांमध्ये तुकाराम मुंढे यांचं नाव अग्रस्थानी आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. मग जुन्या काही प्रकरणांना त्यालाच लिपापोती त्याची करून रंग देऊन त्याचा गाजावाजा करण्याचं अधिवेशनात सध्या काम सुरू आहे. जोरात मागणी लावली आहे की तुकाराम मुंढेंचं निलंबन झालं पाहिजे. अर्थात krushna khopde हे मोहरा आहेत, त्यांना पुढे पुढे करण्यात आलं आहे, परंतु त्यांच्या मागे भाजपाची अदृश्य शक्ती असल्याचं बोलल्या जाते. मंडळी, एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, सामान्य नागरिकांनी तरी निदान तुकाराम मुंढे यांच्यावर करण्यात येत असलेल्या या खोट्या आरोपांना बळी पडू नये, खोट्या बातम्यांना. खरं पाहिलं तर देशात बोटावर मोजता येईल इतकेच प्रामाणिक अधिकारी हल्ली राहिले आहेत अख्ख्या देशात. महाराष्ट्रातली तर गोष्टच सोडा, एकच नाव हल्ली पुढे येते प्रामाणिक अधिकारी म्हणून, फक्त मुंढे यांचं. आता त्यांना संपवून उरलेला केर कचरा त्यांच्या कामी पडावा यासाठी हा सर्व कार्यक्रम सत्ताधाऱ्यांनी आखला आहे. नागपुरात भाजपाच्या बड्या नेत्यांच्या हाताखाली सध्या अनेक आमदार आहेत, अनेक छुडवय्ये नेते आहेत, त्यांना अतिशय बळ मिळालं आहे. त्यांना पुढे करून मग हा खेळ मांडला जात आहे अशा प्रकारचा. परंतु आपल्यातले अनेक निर्बुद्ध अंधभक्त यांच्या मेंदूवर कोण उपचार करणार? हे देखील चुकीचा प्रचार करतात. एक भुंकला व्हॉट्सॲपवरती, त्या सोशल मीडियावरती की लगेच काहीही माहिती नसताना सर्वच भुंकायला सुरुवात करतात. त्यामुळे सध्या प्रत्येक सत्य माहिती पुढे येत नाही. अशी सगळी गंमत सुरू आहे मंडळी. या तुकाराम मुंढेंच्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. तुर्तास थांबतो मंडळी. तुमचं मत, तुमचे विचार आमच्यापर्यंत पोहोचणं अतिशय गरजेचं आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करून व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.